नागपूर हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस विधानसभा समालोचन दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस.
पूर्ण Maharashtra
विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशीच्या कामकाजात सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवरील चर्चा, लक्षवेधी, प्रश्नोत्तरे, दोनशे त्र्याण्णव अन्वये चर्चा या नियमित कामकाजासाठी दोन सत्र घेण्यात आली.
या कारवाईमुळे सर्वसामान्य अडचणीत आली. या पद्धतीनं टोलवाले वागतात लोकांबरोबर, जास्त पैसे वसूल करतात, नियम मान्य करत नाहीत.
राज्य निवडणूक आयोगाविरोधात महाभियोग प्रस्ताव आणण्याची सूचना काँग्रेस सदस्य नाना पटोले यांनी केली.
आणि मग अशा या टोल आपण ज्याला दिलेला आहे त्याला पैसे तर जमा करा, ठेवायचं नाही, त्याच्या याचा एक करणार का, हा माझा प्रश्न.
मात्र अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी ती फेटाळून लावत या सदनात तशा प्रकारची सूचना करता येणार नसल्याचे सांगितले. तर लाडक्या बहीण योजनेच्या अंमलबजावणीवरून विरोधकांचा सभात्याग हेच आजच्या दिवसभराच्या कामकाजाचे वैशिष्ट्य सांगता येईल.
विषय आहे
सकाळी दहा वाजता विशेष बैठकीत लक्षवेधी सूचनांचे कामकाज घेण्यात आले.
हेतू
मागाठाणे विधानसभा क्षेत्रात प्रभाग क्रमांक पाच पन्नास वर्षापासून वास्तव्य करणाऱ्यांना फोटो पास असताना विस्थापित केले जात असल्याबाबत प्रकाश सुर्वे आणि अन्य सदस्यांच्या लक्षवेधीला नगरविकास मंत्री उदय सामंत यांनी अतिरिक्त मुख्य सचिवांच्या मार्फत चौकशी करून कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले.
तेवीस प्रत्यक्षात या पद्धतीने बीच्या
हेमंत रासने यांनी पुण्यातील कसबा पेठ परिसरातील वाढत्या गर्दी आणि वाहतूक कोंडीबाबत उपस्थित केलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना सामंत म्हणाले की, मुख्यमंत्र्यांकडे याबाबत बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल.
तो येण्याच्या हा साधारणपणे तीन कालावधी आणि या कालावधीमध्ये तो न आल्यामुळे कदाचित त्या वाहनाकडनं टोल वसूल झाली असेल आणि म्हणून
या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी संबंधित लोकप्रतिनिधीसोबत ही बैठक घेण्यात येणार असल्याचेही ते म्हणाले. लक्षवेधी तीन संबंधित सदस्य नसल्याने तर क्रमांक चार त्याबाबतचे उत्तर न आल्याने पुढे ढकलण्यात आली.
जलद गतीनं त्या ठिकाणी काम केलं नाही. नाही मंत्री महोदय, गंभीर विषय आहे.
याबाबत शिवसेना ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
राज्य शासनाचं धोरण आहे की आपण इलेक्ट्रिक व्हेकल ई व्हेकल्सना जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यायचं.
लक्षवेधी क्रमांक पाच बाबत मंत्री अनुपस्थित राहिल्याने होऊ शकले नाही.
राज्य शासनाने जी आर काढून नागरिकांना कमिटमेंट दिलेली आहे की तुम्ही ई व्ही व्हेकल्स वापरा, ई व्हेकल्स वापरा, आम्ही तुम्हाला टोल माफी देऊ.
विजयसिंग पंडित आणि अन्य सदस्यांची ही लक्षवेधी होती. पुणे जिल्ह्यात अंबिका पावडर कंपनीत झालेल्या अपघात प्रकरणी कामगारांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत कार्यवाही केली जात असल्याचे कामगार मंत्री आशिष फुंडकर यांनी सांगितले.
आता जर काही टोल माफी होत नसेल तर एका प्रकारे आपण राज्यातील नागरिकांचं कुठेतरी दिलेलं आपण त्यांना शब्द मोडत आहोत.
या अपघातानंतर सर्वच कारखान्यांमध्ये विशेष मोहीम राबवून सुरक्षा तपासणी केली जात असल्याचेही ते म्हणाले.
त्यामुळे या संदर्भात त्वरित पुढच्या आठ दिवसात
सकाळी अकरा वाजता नियमित बैठक प्रश्नोत्तराच्या तासाने सुरू झाली.
पुढच्या आठ दिवसात एकही ई व्हेकलकडनं जी आरनुसार टोल माफी ज्यांना पात्र असतील त्यांच्याकडनं टोल वसूल केला जाऊ नये, एक.
शिवसेना ठाकरे पक्षाचे हारून खान यांनी वर्सोवा क्रिस्टल पॉइंट मॉल येथे विकास नियमावलीचे उल्लंघन करून विकास केल्याबाबतचा मुद्दा उपस्थित केला.
आणि नंबर दोन, आपल्याकडे चार्जिंग स्टेशन्स फार कमी आहेत ई व्हेकल्ससाठी.
नगरविकास मंत्री उदय सामंत यांनी हे काम नियमित करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाल्याची माहिती दिली.
आपल्याला एकशे वीस वॉटचा चार्जिंग स्टेशन किमान तयार करायला लागेल, जेणेकरून आपल्या गाड्या पंचवीस ते तीस मिनिटात चार्ज होतील.
यावेळी किशोर जोरगेवार यांनी मुंबईचे प्रश्न प्राधान्याने घेतले जात असल्याबाबत नाराजी व्यक्त केली. मात्र अध्यक्षांनी प्रश्नोत्तराच्या तासाला वेळ न घेण्याची सूचना केली.
सध्या तीस वॉटच्याच आपल्याकडे चार्जिंग स्टेशन्स आहेत, त्या चार्ज करायला जवळजवळ आठ तास जातात.
वाढवण येथील बंदराच्या विकासाला समृद्धी महामार्गाला जोडण्याबाबत विशेष प्राधिकरण स्थापन करण्याबाबत वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेण्याबाबत मंत्री दादा भुसे यांनी माहिती दिली.
तर या संदर्भात पण शासनाने त्वरित कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, सांगितलं ना आठ दिवसात.
मुंबईत शाळांच्या खाजगीकरणाच्या नावाखाली विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या हक्कावर गदा येत असल्याबाबत अस्लम शेख यांच्या प्रश्नावर मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आपल्याला धमकविण्यात आल्याचा मुद्दा मांडला.
जसं आणि जो टोल वसूल केला गेला आहे जी आर निघाल्यानंतर मुदतीनंतर जर का टोल वसूल केला गेला असेल तर तो टोल ज्यांच्याकडनं घेतला असेल त्यांनी पुराव्यानिशी आपण परत द्यायची व्यवस्था करावी.
यावेळी अस्लम शेख आणि सत्ताधारी सदस्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली.
अध्यक्ष महोदय, आपल्या निर्देशाप्रमाणे त्या ठिकाणी केलं
प्रश्नोत्तरानंतर कागदपत्रे पटलावर ठेवण्याचे कामकाज घेण्यात आले.
त्यात अनेक विभागाचे अहवाल वार्षिक लेखेपटलावर ठेवण्यात आले. माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मुंबईत अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी कठोर कारवाई करण्याबाबत लक्ष वेधले. याबाबत शक्ती विधेयक विधानसभेने मंजूर केले. त्यावर केंद्र सरकार आणि राष्ट्रपतींच्या मंजुरीबाबत काय स्थिती आहे ते तपासून तातडीने अशा प्रकरणात न्याय देण्याची हमी सरकार देणार की नाही, असा सवाल त्यांनी केला.
नाही, मंत्री महोदय, मंत्री, एक मिनिट, एक मिनिट. मंत्री महोदय, याच्यात एक सुस्पष्टता यायला पाहिजे.
अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी याबाबत मुख्यमंत्र्यांकडून कालच माहिती देण्यात आल्याचे सांगितले.
शासनाने जी आर काढला म्हणजे ते शासनाचं धोरण झालं, पॉलिसी झाली.
त्यानंतर अनेक सदस्यांनी त्यांच्या विभागातील तातडीच्या महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नांवर मुद्दे मांडले.
धोरणानुसार जर का त्यानंतर एका गाडीकडनं पण आपण टोल वसूल केला गेला असेल तर ते मला वाटतं कम्प्लिटली, संपूर्णपणे बेकायदेशीर आहे.
त्यानंतर नाना पटोले यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या मनमानी कारभाराविरोधात नाराजी व्यक्त करत राज्य निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग चालविण्याबाबत प्रस्ताव मांडण्याची सूचना केली.
त्यामुळे जर का आपण ठराविक तारखेनंतर जर का टोल वसुली केली असेल ई व्हेकल्सकडनं तर त्यांना ती रक्कम परत द्यायची व्यवस्था होणं आवश्यक आहे, नंबर एक.
मात्र अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या सूचनेला फेटाळून लावताना नियमित तरतूद वाचून दाखवली.
आणि नंबर दोन, आपल्याला त्वरित आठ दिवसाच्या आत ही पूर्ण यंत्रणा चालू करून एकही ई व्हेकलकडनं जी आर अनुसार टोल वसूल केला जाऊ नये.
त्यानुसार असा प्रस्ताव मांडण्याचे या सदनाला अधिकार नसल्याचे ते म्हणाले. असा प्रस्ताव केवळ संसदेत मांडला जाऊ शकतो, असेही ते म्हणाले. मुंबईच्या तीन टोल नाक्यावर ई टोल वसुली कायदा लागू झाल्यानंतर कोणत्याही वाहनाचा कर वसूल केला गेला असेल तर त्याचा परतावा द्यावा, असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले.
अध्यक्ष महोदय, आपण जे निर्देश दिलेले आहेत, फक्त जे काही छापील उत्तर आहे त्यानुसार मंत्री महोदयांनी सांगितलं की साधारणतः तीन महिने आम्हाला कार्यान्वित करायला गेले.
अनिल पाटील आणि अन्य सदस्यांचा तारांकित प्रश्न होता. युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत दीपावलीचा समावेश करण्यात आल्याने भारतीय संस्कृतीचा जगभर प्रचार करण्यात हातभार लागेल, असे निवेदन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सभागृहात केले.
त्यांनी सांगितलं तेवीस पाचला आम्ही जी आर काढला आणि बावीस आठला अंमलबजावणी ही शंभर टक्के टोल वसुली लागू करण्यात आली. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे
Maharashtra ची सांस्कृतिक क्षेत्रातील कामगिरी अधोरेखित करणारे मराठा लष्करी भूरचनेचे युनेस्कोचे मानांकन आपण यावर्षी मुख्यमंत्री devendra fadnavisांच्या नेतृत्वाखाली आपण मिळवले आहे.
जे आपले फास्टॅग क्रमांक जे रिसीट येतात, त्या रिसीट आहे, त्या रिसीटमध्ये ईव्हीचा फास्टॅग आहे आपला सी लिंकला सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसला टोल कापला गेला.
हा वारसा टँजिबल म्हणजेच मूर्त स्वरूपाचा आहे.
अध्यक्ष महोदय, एकवीस दहा पंचवीसला समृद्धी महामार्गाला टोल कापला गेलाय.
आता युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत दीपावलीचा समावेश करण्यात आला आहे.
म्हणजे छापील उत्तर काय आहे की बावीस आठ दोन हजार पंचवीस नंतर ईव्हीचे आम्ही अजिबात टोल वसूल झाले नाही.
ही आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. केंद्र सरकारच्या संस्कृती मंत्रालयाने वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी दीपावलीचे नामांकन केले होते.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे रिसीट आहे, पाहिजे तर मी त्या रिसीट द्यायला तयार आहे. एक रिसीट ही माझ्याकडे आलेली आहे. अशा हजारो ईव्ही मालकांची सरकारकडनं कुठेतरी फसवणूक होते.
अंधारातून प्रकाशाकडे, निराशेतून आशेकडे आणि संघर्षातून यशाकडे नेणारा हा सण आपल्याला जीवनातील सकारात्मकतेचे प्रतीक आहे.
एक तर टोल ऑपरेटर फसवणूक करतायत किंवा सरकार ईव्ही मालकांची फसवणूक करते, यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
दीपावली हा Maharashtra च्या कृषी संस्कृतीशी आणि मराठी परंपरेशी अतूट नाते असलेला उत्सव आहे.
अध्यक्ष महोदय, आपण जे काही निर्देश दिले त्याप्रमाणे केली जाईल.
या सणाचा इतिहास निश्चितच प्राचीन आहे. निसर्गावर आधारित साजरे होणारे सण हे भारतीय संस्कृतीचे वेगळेपण, त्याचे जागतिक अद्वितीय मूल्य अधोरेखित करतात. यामुळे भारतीय सण परंपरा पर्यायाने भारतीय संस्कृतीचा जगात प्रसार होण्यास हातभार लागणार आहे. आपल्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेला हा ऐतिहासिक गौरव मिळवून देण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंग शेखावतजी यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे हे शक्य झाले, असे नमूद करत मंत्री शेलार यांनी सभागृहाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंग शेखावत यांचे आभार व्यक्त केले.
प्रश्नोत्तरांनंतर पुन्हा लक्षवेधीचे कामकाज घेण्यात आले. त्यात लाडक्या बहीण योजनेच्या अंमलबजावणीवरून विरोधकांनी सभात्याग केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेत मोठा घोळ झाला आहे, असा गंभीर आरोप करत महिलांना एकवीसशे रुपयांची वाढीव मदत कधी देणार असे विचारले तर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांचे आरोप खोडून काढले. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक यांना कामाला लावण्यात आले. त्यांना टार्गेट देण्यात आले. अमुक अमुक फॉर्म भरून झालेच पाहिजेत असे त्यांना सांगण्यात आले. त्यानंतर या कर्मचाऱ्यांनी अनेक ठिकाणी बोगस फॉर्म भरले आहेत. या योजनेत मोठी गडबड झालेली आहे. या गडबडीला कोण जबाबदार आहे? या योजनेसाठी वापरण्यात आलेले पैसे हे सरकारवर बसलेल्यांचे नाहीत, सत्तेत बसलेले मालक नाहीयेत. जनतेच्या पैशांचा हिशोब द्यावा लागेल, असा थेट जाब काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी विचारला. त्यानंतर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीबाबत ग्वाही दिली. मात्र त्यांच्या उत्तराने समाधान न झाल्याने विरोधकांनी सभात्याग केला. त्यानंतर विधेयकांचे कामकाज घेण्यात आले. त्यात Maharashtra सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था विधेयक दोन हजार पंचवीस, Maharashtra जनविश्वास विधेयक दोन हजार पंचवीस, महारा विधेयक दोन हजार पंचवीस, Maharashtra खाजगी विद्यापीठे विधेयके दोन हजार पंचवीस यांचा समावेश होता. त्यानंतर सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू करण्यात आली. त्यात नगरविकास, गृहनिर्माण आणि पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागांच्या मागण्यांवर चर्चा आणि मतदान घेण्यात आले. चर्चेला सुरुवात करताना शिवसेनेचे सुनील प्रभू यांनी मुंबई महानगरपालिकेच्या दिंडोशी भागातील पाणीपुरवठ्याच्या प्रश्नावर तीव्र संताप व्यक्त केला. अधिकारी वातानुकूल दालनात बसून राहतात, मात्र जनतेला समस्यांना तोंड द्यावे लागते, असे ते म्हणाले. अमित देशमुख यांनी देखील यावेळी चर्चेत भाग घेतला. हे समालोचन लिहून पूर्ण होत असताना सभागृहात पुरवणी मागण्यांवरील चर्चा सुरूच होती. Warriormaharashtraसाठी किशोर आपटे, लेखक तसेच ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, नागपूर.